काल का का एक शोकांतिका वाटली की आमचे माजी पालकमंत्री दीपकभाई केसरकर कधी मी त्यांना बघितलं नाही एवढं ठासून भूमिका मांडत होते की हा रस्ता झाला पाहिजे मला त्यांना एक प्रश्न विचारायचा वाटतो की पंधरा वर्षापूर्वी जो झाडपत्रे हायवे गेला जो झारप मार्गे गेला बांध्याला तो खरा सावंतोडीतनं गेला होता पण स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थापोटी स्वतःची जमनी जात होत्या म्हणजे जे, जे आमच्या गोविंदनाट्य मंदिर पासून त्याच्या जमनी जात होत्या या एका मुद्द्यासाठी त्यांनी कधी एका ब्र काढलं नाही या रस्त्यासाठी आणि तो रस्ता बाहेरनं गेला आणि आज त्याच्यामुळे सावंतवाडीचा विकास तुम्ही सावंतवाडी शहरामध्ये येऊन बघा आज कुडाळ असेल कणकवली असेल किती त्यांचा विकास झाला आणि सावंतवाडी शहर हे जिल्ह्याचं एक आर्थिक केंद्र म्हणून ओळखलं जात होतं आज तुम्ही दुपारी बघितलं तर सुखसुकडं असतो सावंतवाडीच्या बाजारपेठेमध्ये म्हणजे एका दीपक भाईंच्या हिकेखोरपणामुळे हायवे बाहेरनं गेला तेव्हा एक शब्द न बोलणारे दुसरा संकेश्वर बांधा रस्ता हा आज बावळा मार्गे त्याच्या प्रगतीपथावर आहे फक्त डॉक्युमेंटली ते सांगतायत की सावंतवाडी शहरात न जाणार आहे पण एवढं जर तुम्ही सावंतवाडी शहरात न जात असेल तर तुम्ही बत्तीस कोटी खर्च करून तो फक्त मुला मा कशाला मारला म्हणजे जर तो होणारच नाही ना म्हणजे बत्तीस कोटी शासनाचे तुम्ही पाण्यात घातले हे तरी जाहीर करा नाही तर रस्ता होणार नाही ते तरी जाहीर करा म्हणजे फक्त सावंतवाडीना खोटं आश्वासन दाखवून सावंतवाडी कार्यांची फसवणूक करण्याचं काम हे कायम दीपक भाई केसरकर हे करत आले आता जर बघायला गेलं तर आज जो शक्तीपीठ महामार्ग झाला तर ते नागपूरनं लोक येतील तर डायरेक्ट बांध्याला बाहेर पडतील म्हणजे सावंतवाडी शहराचा जो, जो काय आज किरकोळ लोक येत आहेत म्हणजे जे टुरिस्ट येत आहेत ते सुद्धा डायरेक्ट परस्पर गोव्याला जातील म्हणजे सावंतवाडी शहर हे पूर्णपणे बंद करण्याचं काम हे दीपक भाई आणि त्यांच्या माध्यमातून होत आहे एक जर बघायला गेलं तर सावंत जो सह्याद्रीचा काढा आहे त्याच विविध वनस्पती असेल विविध प्राणी असतील बिबटे असतील याचा मोठ्या प्रमाणात सहवास आहे आणि कुठेतरी हा जर हायवे झाला तर त्यांच्या वनजीवच्या ह्याच्यावर मोठा परिणाम होईल आज आमच्या जो कोकणामध्ये पाऊस पडतो तो कुठेतरी सह्याद्रीच्या कड्यामुळे आपल्या ह्या पट्ट्यात मोठ्या प्रमाणात पावसाचा पाऊस लागतो त्याचासुद्धा कुठेतरी परिणाम होऊ शकतो आज ग्लोबल वॉर्मिंग आहे आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात आज लोकांना गरमीचा स त्रास सहन करावा लागतो हा जर भविष्यात असं जर जंगल तोड राहिले हजारो शेकडो झा झाडं तोडली राहतील लाखो झाडं त्याच्यात म्हणजे जे आयुर्वेदिक झाडं आहेत मोठी झाड आहेत जी हजारो वर्ष जुनी आहेत हे कुठेतरी कापली जातील आणि त्याच्यात मोठ्या प्रमाणात नुकसान हे जो होणार आहे मला वाटत आहे की हा जो हायवे जात आहे याच्यात दीपक केसर एवढी जी भूमिका घेत आहेत त्यात ते त्यांचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे जो मायनिंगचा नवीन भूत ह्या कोकण पट्ट्यावर रंगवत आहे हे जे मायनिंगचं आहे ते असन्या आंबोलीपासून म्हणजे फनसावडे असेल केसरी असेल ह्या ज्या पट्ट्यात आहेत ते असनियापर्यंत जे सात प्रस्तावित मायनिंग प्रकल्प आहेत हे कुठेतरी मार्गी लावण्यासाठी म्हणजे ते डायरेक्ट हायवेला जॉईन केले तर भविष्यात मायनिंगचा कुठलाही विरोध होणार नाही यादृष्टीनेच मला वाटतं त्यांचं हे खटाकटोप चालू आहे आणि त्यात त्यांचे मित्र ज्यांनी गुडीली फनसावडे ह्या जमनी घेतल्या आहेत हजारो एकर त्यांचे मित्र आहेत ते येत आहेत त्यांना हायवे झाला तर त्यांच्याच कवडी मोलाने शासनाने आणि शेतकऱ्यांकडनं म्हणजे ज्या हजारो रुपये किमतीने एकरीने जमिनी घेतल्या आहेत त्यांना लाखो रुपयाचा रेट येईल आणि कुठेतरी ह्या आता जे मोपा एअरपोर्ट आहे तिकडनं त्या जवळ झाल्या आणि हायवे झाला तर ज्या कवडी मोल दराने शेतकऱ्यांची जमनी घेतल्या आहेत त्यांचे जे मित्र आहेत ते नक्कीच याचा फायदा होईल त्यामुळे हा हायवेला ग्रामस्थांचा असेल सर्व शेतकऱ्यांचा असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा नक्कीच विरोध राहील